Amravati Nagpur राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर तिवसा पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या वरखेड फाट्याजवळ 25 जानेवारी 2021 रोजी दुपारी 2:30 वाजताच्या दरम्यान भरधाव कार व दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात कारमधील अरुण रामदास सावळे वय 30 वर्ष, रेखा अरुण सावळे वय 28 वर्ष, स्नेहल अरुण सावळे वय 1.5 वर्ष, राहणार सर्व औरंगाबाद, तर दुचाकी चालक गोकुळ गुलाब डाहे वय 25 वर्ष, राहणार अंतोरा, बाळू बापूराव बारबुद्धे वय 40 वर्ष, राहणार वाढोना, जिल्हा वर्धा असे जखमींचे नावे आहेत. औरंगाबाद येथून नागपूर येथे CRPF जवान अरुण रामदास सावळे हे ड्युटीकरिता नागपूर येथे आपल्या चारचाकी वाहन क्रमांक MH 03 BE 0425 ने लहान मुलगी व पत्नीसह नागपूरला जात होते. याच दरम्यान अंतोरा येथून दुचाकी क्रमांक MH 27 AW 9676 ने वरखेड फाट्यावरून वरखेडकडे जात असताना भरधाव कारने दुचाकीला जबर धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की सदर कारने तब्बल 4 ते 5 पलट्या खाऊन कारचे इंजिन चक्क बाहेर फेकले गेले. अपघातात या कारचा अक्षरशः चुराडा झाला, तर दुचाकीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक रीता उईके पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी जखमींना तातडीने तिवसा ग्रामीण रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल केले, तर कारमधील जखमींना नागपूर येथे उपचारासाठी रवाना करण्यात येऊन अपघाताच्या पुढील घटनेचा तपास पोलीस निरीक्षक रीता उईके करीत आहेत. रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.